स्वामी समर्थ मित्रांनो, नमस्कार. भांगामध्ये सिंदूर लावणे किंवा कपाळाला कुंकू लावणे ही परंपरा फार जुनी आहे. काही तज्ज्ञांच्या अभ्यासानुसार महाभारत आणि रामायणामध्येही कुंकू लावण्याचा उल्लेख आढळतो. माता पार्वती देखील सिंदूर लावत असत. वधूच्या भांगेमध्ये कुंकू सिंदूर लावतात. त्या दिवसापासून प प्रत्येक स्त्री लग्नानंतर कायमच सिंदूर लावताना दिसून येते. भांगेमध्ये कुंकू भरण्याची प्र परंपरा प्राचीन आहे, अनेक वर्षापासून चालत आलेली आहे. जोपर्यंत एखाद्या महिलेचा पती हयात आहे तोपर्यंत ती महिला आपल्या भांगामध्ये कुंकू भरते. जी महिला दररोज आपल्या भांगामध्ये सिंदूर भरते तिच्या पतीला देखील उत्तम आयुष्य, आरोग्य हे मिळत राहतं आणि तो दीर्घ आयुष्य होतो आणि प्रत्येक कार्यात विजय प्राप्त होतो. एक पतिव्रता स्त्री जर तिच्या पतीसाठी शुभ आशीर्वाद माता लक्ष्मीकडे मागत असेल तर माता लक्ष्मी तिची इच्छा नक्की पूर्ण करते, असे शास्त्र आपल्याला आपल्याकडे सांगतात आणि आपल्याला ते शिकवतात. एके दिवशी माता सीता शृंगार करत असताना त्या त्यांच्या भांगेमध्ये कुंकू भरत होत्या. तेव्हा तिथे उपस्थित असलेल्या हनुमंतरायाने त्यांना विचारले की माते, तू भांगेमध्ये सिंदूर का लावत आहेस? त्यावर सीता माता म्हणाल्या, भांगेत कुंकू लावल्यामुळे माझे आणि भगवान श्रीरामाचे नाते अधिक दृढ होईल आणि श्रीरामांना दीर्घ आयुष्य लाभेल. हे ऐकून हनुमंतरायाने देखील विचार केला, जर फक्त एक चिमूटभर कुंकू भांगेत लावल्याने श्रीरामांना दीर्घ आयुष्य मिळत असेल तर संपूर्ण अंगावर कुंकू लावल्याने ते अमरच होतील. हाच विचार करून हनुमंताने आपल्या संपूर्ण अंगावर शेंदूर अर्थात कुंकू लावून घेतले. यावरून हे लक्षात येते की कुंकू आणि नवरा बायकोचे नाते यांचा दृढ संबंध आहे आणि कुंकुवामुळे स्त्रीला एक नवीन सौंदर्य त्या ठिकाणी प्राप्त होतं. एक गोष्ट लक्षात ठेवावी की जो सिंदूर तुम्ही लावता तो सिंदूर मात्र तुमच्या नवऱ्याने खरेदी केलेल्या पैशामधलाच असला पाहिजे. महिलांनी आपल्या भांगामध्ये सिंदूर लावताना तो सिंदूर आपल्या पतीच्या पैशानेच खरेदी केलेला असावा. दुसऱ्यांनी खरेदी केलेला सिंदूर आपल्या भांगामध्ये कधीही लावू नये. तुमच्या नवऱ्याने खरेदी केलेला सिंदूरच तुम्ही भांगेमध्ये लावला पाहिजे. दुसऱ्याने खरेदी केलेला सिंदूर भांगेमध्ये लावू नये. त्याने दिलेल्या पैशामधून खरेदी केलेला सिंदूर तो जर तुम्ही भांगेमध्ये लावला तर ते तुमच्या पतीसाठी फार भाग्याचं असू शकतं.
तो जर सिंदूर तुम्ही लावला तर त्याला उत्तम आरोग्य प्राप्त होतं, त्याच्या यशाचे दरवाजे नक्की उघडू शकतात. सिंदूर लावल्यामुळे पती पत्नीचे नाते देखील घट्ट बनते. कुंकू म्हणजे सिंदूर ही एवढी पवित्र आणि अत्यंत शुभ गोष्ट आहे. शास्त्रामध्ये या गोष्टीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. दुसऱ्याचा सिंदूर आपण आपल्या भांगेमध्ये कधीही भरू नये. मग ती आपली बहीण असेल, सासू असेल, तरीसुद्धा एका महिलेने दुसऱ्या महिलेचा सिंदूर आपल्या भांगामध्ये कधीही भरू नये हे शास्त्र आपल्याला सांगतं. कधीकधी आपण कार्यक्रमामध्ये किंवा घाई गडबडीमध्ये विसरतो आणि एकाच डबीतून सर्वजण सिंदूर लावत असतात. सर्व महिला मेकअप करताना कोणताही सिंदूर लावत असतात किंवा मग एखाद्या घरामध्ये चार पाच महिला असतात, त्या देखील एकाच डबीमधून सर्वजण सिंदूर लावत असतात आणि हे पूर्णतः चुकीचं आहे. कोणत्याही महिलेने फक्त आपल्या पतीच्या पैशातून खरेदी केलेला सिंदूर हाच लावावा. दुसऱ्या महिलेचा सिंदूर आपल्या भांगामध्ये भरल्याने आपल्या पतीला पैशाची चणचण भासू लागते, असा पतीवर आर्थिक संकट येऊ शकते. टिकलीसुद्धा दुसऱ्या महिलेने खरेदी केलेली असेल तर ती आपण लावू नये किंवा दुसऱ्याच्या पैशाची टिकली घेऊ नये. आपण आपल्या पैशाची टिकली लावावी. आपल्या नवऱ्याच्या पैशातून खरेदी केलेली टिकली दररोज आपण आपल्या कपाळावर लावली पाहिजे. हे अत्यंत शुभ मानलं जातं. जेव्हा तुम्ही सिंदूर लावत असता तेव्हा उठल्या उठल्या लगेच म्हणजेच आंघोळ न करता, स्नान न करता अपवित्र अवस्थेत शेंदूर लावू नये किंवा सिंदूर लावू नये. सुरुवातीला स्नान आधी करून स्वच्छ होऊन आरशात बघून डोक्यावर पदर किंवा ओढणी घेऊन व्यवस्थित सिंदूर लावावा. सिंदूर लावताना माता लक्ष्मी आणि पार्वती माता यांच्याकडे प्रार्थना करावी की माझ्या सौभाग्याचे सदैव रक्षण कर, माझ्या सौभाग्याची वृद्धी होऊ दे आणि निरंतर असेच सिंदूर लावण्याचे भाग्य मला मिळू दे, माझ्या पतीला दीर्घ आयुष्य मिळू दे, अशी प्रार्थना सिंदूर लावताना तुम्ही केली पाहिजे. तुम्ही जेव्हा जेव्हा सिंदूर लावत असाल तेव्हा तेव्हा माता लक्ष्मीकडे आणि पार्वती मातेकडे सौभाग्याचे मागणे मागा. तेव्हा माता लक्ष्मी आणि पार्वती स्वतः आपल्याला आशीर्वाद देतात की तुमच्या पतीला दीर्घ आयुष्य मिळेल आणि तुम्ही सदा सुहागन राहाल. सिंदूर लावताना या महत्त्वाच्या गोष्टीकडे लक्ष देणे अत्यंत गरजेचे आहे. सिंदूर लावताना कपाळाच्या बरोबर मध्यभागी दोन भुवयाच्या मध्यभागी सिंदूर लावावा. ही महिलांचा एका साईडला तिरका भांग असतो, तर कधी कधी ते एका साईडला कुंकू भांगामध्ये भरतात किंवा मग जशी हेअरस्टाईल असेल त्या पद्धतीने सिंदूर लावतात. असे न करता बरोबर कपाळाच्या मध्यभागी सिंदूर लावावा, म्हणजे त्याचं महत्त्व आणि फळ आपल्याला अधिक मिळतं. सिंदूर कधीही कोणाच्या हातून लावू नये.
ते कुणाच्या हाताला लागला नाही पाहिजे असा त्या ठिकाणी ठेवला पाहिजे. कोणालाही दिसणार नाही, म्हणजे त्याला कोणाची दृष्ट लागत नाही. थोडक्यामध्ये म्हणजे तो लपवून ठेवावा, उघड कोणाला दिसता कामा नये. एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट लक्षामध्ये ठेवा, तुमच्या सिंदुराच्या डबीतला सिंदूर कधीही संपू नये. तो संपण्याच्या अगोदरच नवीन सिंदूर आणून त्या डबीमध्ये तुम्ही टाका, जेणेकरून आपली सिंदुराची डबी कधीच खाली होऊ नये याची आपण काळजी घेतली पाहिजे. थोडासा शिल्लक असतानाच तो नवीन आणावा. तुम्ही यामध्ये देवीला कुंकू अर्चन केलेले कुंकू असते ते देखील भांगामध्ये लावू शकता, कपाळावर लावू शकता. कुंकुम अर्चन केलेले कुंकू सुद्धा अत्यंत पवित्र मानले जाते. या कुंकवामध्ये देवी मातेचा आशीर्वाद असतो, त्यामुळे निगेटिव्हिटी आणि वाईट शक्ती आपल्यापासून दूर राहतात. म्हणून देवीकडून आणलेला सिंदूर आपल्या सिंदुरामध्ये मिसळून तो आपण रोज लावला तर सौभाग्यवृद्धी होते. या गोष्टी सिंदूर लावताना आपण महत्त्वाच्या या ठिकाणी बघितल्या. या गोष्टीचं पालन आपण नक्की कराल अशी आशा करतो. अजूनही तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा एवढी विनंती, आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ हे लिहायला विसरू नका. धन्यवाद.